लोकमान्य टिळक सुंदर भाषण. टिळक म्हणजे ज्वलंत चेतना, टिळक म्हणजे सिंहगर्जना, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे लढण्याची प्रेरणा. आदरणीय लोकमान्य टिळक यांना मी त्रिवार वंदन करते. उपस्थित सर्वांनाही मनपूर्वक वंदन करते व मी माझ्या भाषणास सुरुवात करते. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही ज्यांचे नुसते नाव घेतले तरी अभिमानाने ऊर भरून येतो, असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात तेवीस जुलै इसवी सन अठराशे छप्पन्न रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. या तेजस्वी सूर्याच्या प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे बाळ गंगाधर टिळक होय. आपल्या देशातून ब्रिटिशांना हाकलून लावण्यासाठी त्यांनी क्रांतिकारी मार्गांचा अवलंब केला. त्यांनी लोकांना जागृत करण्यासाठी व युवकांना पेटवून उठवण्यासाठी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्र सुरू केली. समाजाचे दुःख वेदना जाणणारे ते थोर नेते होते, म्हणून त्यांना असंतोषाचे जनक असे म्हणतात. त्यांनी मंडालेच्या तुरुंगात गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते म्हणून ओळखले जातात. टिळकांना लहानपणापासूनच अन्यायाची चीड होती. लोकमान्य टिळकांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रभाव होता. लोकमान्य टिळक स्वराज्याचे पहिले व प्रबळ पुरस्कर्ते होते. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक मजबूत जहालवादी नेते होते. स्वराज्याशिवाय प्रगती शक्य नाही असा त्यांचा विश्वास होता. आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची ताकद टिळकांमध्ये होती. महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता. टिळकांनी शेतकऱ्यांना संघटित होण्याचे आवाहन केले. त्यांच्या हक्कांबद्दल जागरूक केले. मराठा आणि केसरी वृत्तपत्राद्वारे त्यांनी सरकारला त्यांच्या हक्काची जाणीव करून दिली. अखेर एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अशा या थोर व्यक्तीची प्राणज्योत मालवली. एवढेच म्हणेल, लोकमान्य टिळक नेतृत्वाने जहाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवासाने शापित देश होता, पण वाघकेसरीचा एक एक लेख होता. केली सिंहगर्जना स्वराज्याची, अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी, वंदन कोटी कोटी. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.